नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Dividend संदर्भातील महत्त्वाच्या तारखा, म्हणजेच declaration date, record date, ex dividend date इत्यादी. आता बघा, Dividend म्हणजे नेमकं काय किंवा डिव्हिडंडचे कोणकोणते प्रकार आहेत, Dividend yield म्हणजे काय आणि तो कसा कॅल्क्युलेट करायचा, या सगळ्यांवरती मी जवळपास तीन डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. पण ते सगळं माहीत असताना देखील जर आपल्याला डिव्हिडंडचा फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला ह्या इम्पॉर्टंट डेट ज्या आहेत त्या माहिती असायला पाहिजे. म्हणजे एखाद्या कंपनीने Dividend डिक्लेअर केला, त्याची रेकॉर्ड डेट काय आहे हे जर आपल्याला माहिती असेल तरच आपण त्या डिव्हिडंडचा फायदा घेऊ शकतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे त्यामध्ये आपण हे सगळं व्यवस्थित बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, तरी मी एक शॉर्टमध्ये सांगते, जे कोणी नवीन असेल किंवा हाच व्हिडिओ पहिल्यांदा बघतायत तर त्यांच्यासाठी Dividend म्हणजे नेमकं काय. आता बघा, Dividend म्हणजे काय की एखाद्या कंपनीने जर नफा कमवला आणि ती नफा जो आहे तो शेअर होल्डरसोबत वाटते, त्याला म्हणायचं Dividend. ठीक आहे. आता बरेच जे काही लाँग टर्म इन्व्हेस्टर आहेत ते डिव्हिडंडमधून एक्स्ट्रा इन्कम कमवतात बऱ्यापैकी, म्हणजे डिव्हिडंडला खरं तर एक पॅसिव्ह इन्कम सोर्स म्हटला गेलेला आहे. ठीक आहे. तर आता आपण बघूया की कोणकोणत्या तारखा आहेत त्या. Declaration डेट आहे, त्यानंतर रेकॉर्ड डेट असेल, एक्स Dividend डेट असेल आणि पेमेंट डेट असेल, आणि ह्या सगळ्या आपल्यासाठी काय आहेत, महत्त्वाच्या आहेत. तर आपण वन बाय वन व्यवस्थित बघूया. ठीक आहे. आता सगळ्यात अगोदर बघा Declaration डेट. आता Declaration डेट म्हणजे काय, तर बघा मी तुम्हाला सांगितलं होतं की कंपनी जी आहे ती काय करते, म्हणजे त्यांची जी ए जी एम होते त्यावेळेला तर त्या मीटिंगमध्ये काय केलं जातं की अनाऊन्स केलं जातं Dividend द्यायचा की नाही द्यायचा, किंवा जर द्यायचा ठरलं तर तो किती द्यायचा वगैरे. ठीक आहे. तर बघा, समजा एखाद्या पर्टिक्युलर कंपनीने काय केलं की डिक्लेअर केलं की Dividend देणार आहे आणि तो समजा उदाहरणार्थ प्रति शेअर दहा रुपये असा डिक्लेअर केलेला आहे. ठीक आहे. आणि तो समजा त्या कंपनीने आपण गृहीत धरू की आज समजा सांगितलेला आहे की शेअर होल्डरला Dividend देणार आहे. मग त्या दिवशी बघा जी मीटिंग होते त्या मीटिंगमध्येच ह्या सगळ्या डेट अनाऊन्स केल्या जातात. कोणत्या, की Dividend जो आहे तो त्याची रेकॉर्ड डेट काय असेल, त्याची एक्स Dividend डेट काय असेल आणि पेमेंट डेट काय असेल, हे सगळं कधी डिक्लेअर केलं जातं आहे, म्हणजे ठरवलं जातं की बोर्ड मीटिंगमध्ये, बरोबर. आणि ते सगळं डिक्लेअर केलं म्हणजेच त्याला म्हणतात Declaration डेट. म्हणजे लक्षात आले, Dividend द्यायचा कंपनीने हे ज्या दिवशी डिक्लेअर केलं त्याला म्हणायचं Declaration डेट. ठीक आहे. आता हे तुम्हाला कळलं असेल. आता त्याच दिवशी आपल्याला बाकीच्या सगळ्या डेट्सची माहिती मिळते, जसं की काय आहे, रेकॉर्ड डेट असेल किंवा एक्स Dividend डेट असेल आणि पेमेंट डेट असेल, ह्या तिन्ही डेट आपल्याला त्या दिवशी कळतात. ठीक आहे. त्या सगळ्या डिक्लेअर केल्या जातात. आता ह्या डेट नेमक्या काय आहे आणि त्या आपल्यासाठी का महत्त्वाच्या आहे ते आपण वन बाय वन बघूया. तर सगळ्यात अगोदर बघा रेकॉर्ड डेट. रेकॉर्ड डेट म्हणजे काय बघा की कंपनी जी आहे ती शेअर होल्डरला काय करते, Dividend देते तर मग त्यांची एक यादी असते, लिस्ट असते, बरोबर, की कोणकोणत्या म्हणजे शेअर होल्डरकडे किंवा कोणत्या लोकांकडे आपल्या कंपनीचे शेअर्स आहेत किंवा आपल्या कंपनीचे शेअर होल्डर्स कोणकोणते आहेत. ठीक आहे. मग आता ही यादी बघा, रोज डेली ट्रेडिंग होते, आज कोणीतरी शेअर बाय करतं किंवा आज कोणीतरी विकतं किंवा उद्या परत विकतं, परत घेतं, असं चालूच राहतं. मग त्याच्यासाठी एक एक्झॅक्ट डेट लागते ना, की तो कोणत्या दिवशीचा डेटा कंपनी ठरवणार की हे सगळे काय आहेत, शेअर होल्डर आहेत आणि यांना काय करायचं आहे, Dividend द्यायचा आहे, बरोबर. आता हा डेटा रोज बदलतोय कारण लोक ट्रेडिंग करतात रोजच्या रोज. मग हे सगळं जे कॅल्क्युलेशन आहे किंवा हा जो डेटा आहे कंपनी कोणता घेणार, बरोबर, मग त्या डेटा घेण्याची जी डेट असते त्याला म्हणतात रेकॉर्ड डेट. ठीक आहे. म्हणजे काय बघा की कंपनीचे शेअर जे आहे कोणाच्या नावावरती आहे त्या दिवशी बघितले जाते, कोणत्या दिवशी, रेकॉर्ड डेटच्या दिवशी. ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये पण काही पॉईंट्स आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं की आज शेअर घेतले म्हणजे आजच आपल्या नावावरती होत नाही. ठीक आहे, दिसतात डीमॅटमध्ये पण होत नाही. मग ही रेकॉर्ड डेट म्हणजे काय की त्या दिवशी तुमच्या नावावर तो शेअर असला पाहिजे त्या कंपनीचा. ठीक आहे, त्याला म्हणतात रेकॉर्ड डेट. मग त्या रेकॉर्ड डेटला जेवढ्या लोकांकडे त्या कंपनीचे शेअर्स असतील त्या सगळ्यांना Dividend मिळणार. ठीक आहे, I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की रेकॉर्ड डेट म्हणजे नेमकं काय. ठीक आहे, आणि त्या दिवशी ज्यांच्या नावावरती त्या कंपनीचे शेअर्स नाही त्यांना Dividend मिळणार नाही. ठीक आहे. आता बघा एक्स Dividend डेट म्हणजे काय, याच्यावरून तुम्हाला आणखी काही पॉईंट्स क्लिअर होतील. आता बघा ही तारीख जी आहे ती सर्वात महत्त्वाची आहे, एक्स Dividend डेट. ठीक आहे, हा तो कट ऑफ डे आहे असं म्हणता येईल. या दिवशी किंवा त्यानंतर शेअर खरेदी केला तुम्ही तर Dividend मिळत नाही. ठीक आहे, म्हणजे एक्स Dividend डेट जो आधी दिलेली असते ती म्हणजे काय आहे की एक्स Dividend डेटच्या अगोदरच्या दिवशीपर्यंतच तुम्ही शेअर खरेदी केलेले असले पाहिजे. ठीक आहे, मग समजा एक्स Dividend डेट डेट जी दिलेली आहे त्या दिवशी जर तुम्ही शेअर खरेदी केले तरीही तुम्हाला Dividend मिळणार नाही, किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही शेअर खरेदी केले तरीही तुम्हाला Dividend मिळणार नाही. म्हणजे एक्स Dividend डेटच्या आदल्या दिवशीपर्यंत, म्हणजे जर ऑफिशियल ट्रेडिंगचा दिवस असेल तर, नाहीतर जो लास्ट ट्रेडिंग डे असेल एक्स Dividend डेटच्या त्या दिवशी तुम्ही काय केलेलं असेल, शेअर खरेदी केलेले असेल तरच तुम्हाला Dividend मिळणार. ठीक आहे, लक्षात आले एक्स Dividend डेट काय आहे. तर आता भारतामध्ये एक्स Dividend डेट साधारणतः रेकॉर्ड डेटच्या एक दिवस अगोदर असते, कारण टी प्लस वन सेटलमेंट. आता बघा टी प्लस वन सेटलमेंट जी आहे ना ही समजली की तुम्हाला या सगळ्या डेट व्यवस्थित समजतील की का आहे एक्स Dividend डेट. ठीक आहे ना. तर बघा टी प्लस वन सेटलमेंट म्हणजे काय की बघा तुम्ही जे शेअर खरेदी करता, पर्टिक्युलर कंपनीचे, त्या दिवशी जे ट्रान्झॅक्शन होतं ते म्हणजे टी, म्हणजे तुम्ही काय केले, शेअर खरेदी केले. ओके, आणि प्लस वन म्हणजे काय की त्याचा दुसरा दिवस. ठीक आहे, मग आपल्याकडे जे आहे सध्या भारतामध्ये टी प्लस वन सेटलमेंट आहे, म्हणजे ट्रान्झॅक्शनचा दिवस आणि पुढचा एक दिवस, त्या त्यानंतर काय होते, सेटलमेंट होते. म्हणजे आज तुम्ही शेअर खरेदी केले तर उद्या काय होईल, त्याची सेटलमेंट होईल टी प्लस वन, बरोबर. म्हणजे आजच घेतले तर आजच सेटलमेंट होते का? नाही. तुम्हाला डीमॅटमध्ये ते शेअर्स दिसतात पण ॲक्च्युअलमध्ये ते तुमच्या नावावर झालेले नसतात, त्यासाठी काय लागतं, टी प्लस वन. ठीक आहे, तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता बघा आपण एक एक्झाम्पल बघूया आणि त्यामध्ये तुम्हाला आणखी कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. समजा रेकॉर्ड डेट आहे दहा नोव्हेंबर, ठीक आहे, असं आपण गृहीत धरूया. कशाची, डिव्हिडंडची काय आहे रेकॉर्ड डेट दहा नोव्हेंबर असेल, तर एक्स डिव्हिडंड डेट काय असेल मग नऊ नोव्हेंबर, बरोबर. जनरली एक दिवस अगोदरची असते. ठीक आहे, आता रेकॉर्ड डेट दहा नोव्हेंबर म्हणजे दहा नोव्हेंबरला तुमच्या अकाउंटमध्ये किंवा तुमच्या नावावर, अकाउंटमध्ये म्हणण्यापेक्षा तुमच्या नावावर असले पाहिजे शेअर्स, त्या दिवशीचा रेकॉर्ड पाहिजे. ठीक आहे, आणि एक्स डिव्हिडंड डेट म्हणजे काय, नऊ नोव्हेंबर. ठीक आहे, मग याचा अर्थ काय होतो की नऊ तारखेला किंवा त्यानंतर जर तुम्ही शेअर घेतले तर तुमचं त्या कंपनीच्या यादीत नाव असणार आहे का? नाही. म्हणजे तुम्हाला डिव्हिडंड मिळणार आहे का? नाही. तर डिव्हिडंड कोणाला मिळेल, ज्यांनी नऊ नोव्हेंबरच्या अगोदर शेअर्स खरेदी केलेले आहेत, म्हणजे फक्त खरेदी केलेले नाही तर ते होल्ड केलेले, बरोबर ना, नाही तर अगोदर खरेदी करून विकले असं चालणार आहे का? नाही. नऊ नोव्हेंबरच्या अगोदर ज्यांनी शेअर खरेदी केलेले आहेत आणि ते होल्ड करताहेत त्यांनाच या डिव्हिडंडचा काय होईल, लाभ घेता येईल. लक्षात आले तुमच्या? म्हणजे declaration date <coughs> sorry declaration date म्हणजे काय की ज्या दिवशी या सगळ्या डेट्स डिक्लेअर केलेल्या आहेत, डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. ठीक आहे, आणि रेकॉर्ड डेट म्हणजे काय, तुमच्या लक्षात आले की ज्या दिवशी कंपनी डेटा चेक करते आणि ज्यांच्या नावावरती शेअर असेल ती असेल रेकॉर्ड डेट. आणि एक्स डिव्हिडंड डेट म्हणजे काय, रेकॉर्ड डेटच्या एक दिवस अगोदर. ठीक आहे, मग तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचे की रेकॉर्ड डेटच्या एक दिवस अगोदर शेअर घेतलेले पाहिजे, म्हणजे त्याच्या अगोदर कधीही चालेल, पण शेवटचा दिवस काय असेल, एक्स डिव्हिडंड डेटच्या अगोदरचा दिवस. ठीक आहे, आणि तोही कोणता, म्हणजे अगोदर घेतले म्हणजेच नक्कीच काय असेल, ट्रेडिंग डेट, त्या ठिकाणी ट्रेडिंग डेट असेल, म्हणजे चालू असेल ट्रेडिंग ऑफिशियल डेट. ठीक आहे, आता बघा त्यानंतर पुढचा महत्त्वाचा, आता हे सगळं आपण केलंय पण पेमेंट कधी मिळणार, बरोबर ना, डिव्हिडंड कधी मिळणार, त्यासाठीची काय असते पेमेंट डेट. म्हणजेच काय की ज्या दिवशी डिव्हिडंड ॲक्च्युअलमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतो, अकाउंटमध्ये कोणतं डीमॅट अकाउंट नाही तर बँक अकाउंट, बरोबर. जसं मी तुम्हाला अगोदरच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की डिव्हिडंड हा डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतो, बरोबर. आणि तो कोणत्या दिवशी जमा होणार ती असेल पेमेंट डेट.
ठीक आहे. आता एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की तुमच्या बँकिंग प्रोसेसनुसार काही आठवडे मागे पुढे होऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे एक्झॅक्ट पेमेंट डेट दिली तर त्याच दिवशी Dividend मिळेल असं नाही. एखाद्या वेळेस तुमच्या बँकिंगच्या प्रोसेस थोड्याशा मागे पुढे जर झाल्या तर काही आठवडेही मागे पुढे होऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे लक्षात आलं आहे तुम्हाला की डे ह्या सगळ्या डेट का महत्त्वाच्या आहेत. तर आता बघा इथे जसं मी तुम्हाला एक्झाम्पलला परत एकदा रिवाईज करून सांगते कम्प्लिटली तारखेनुसार तुमच्या लक्षात येईल. समजा Declaration Date एक नोव्हेंबर असेल, हे सगळं मी तुम्हाला एक समजण्यासाठी घेतलेलं आहे, इथे कुठल्याही कंपनीचं आपण एक्झाम्पल घेतलेलं नाही आहे, फक्त मी तुम्हाला डेटसाठी दिले देते. ठीक आहे, Declaration Date एक नोव्हेंबर म्हणजे एक नोव्हेंबरला कंपनीने डिक्लेअर केलं Dividend द्यायचा, कधी द्यायचा, किती द्यायचा वगैरे. तर एक्स Dividend Date काय आहे, समजा नाईन नोव्हेंबर असेल, नऊ नोव्हेंबर. ठीक आहे, रेकॉर्ड डेट मग दहा नोव्हेंबर आणि पेमेंट डेट पंचवीस नोव्हेंबर असं आपण गृहीत धरूया. तर तुम्ही शेअर कधी घेतलेले पाहिजे, तर आठ नोव्हेंबरपर्यंत खरेदी केलेले असेल तर Dividend कन्फर्म मिळणार आणि आठ नोव्हेंबर नंतर जर तुम्ही खरेदी केले शेअर्स तर तुम्हाला Dividend मिळणार नाही. ठीक आहे, लक्षात आले. नववा आणि दहा तारखेला खरेदी केला तर Dividend मिळणार नाही. म्हणजे बरेच जण काय म्हणतील, आता नवीन जे लोक असतात का ते काय लक्षात ठेवतात माहिती आहे, एक्स Dividend Date आहे नऊ नोव्हेंबर मग नऊ तारखेला शेअर खरेदी करणार किंवा दहा तारखेला रेकॉर्ड डेट आहे म्हणून दहा तारखेला शेअर खरेदी करणार, पण ॲक्च्युअलमध्ये त्यांना Dividend मिळत नाही. पण इथे काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळेला आता काही पॉईंट्स मी तुम्हाला सांगते, मी काढून ठेवलेले आहेत इथे, तुम्हाला एक टिप्स म्हणता येईल त्याला किंवा टिप्स नका म्हणू. ठीक आहे, तर बघा म्हणजे न्यूज कंपनी अनाऊन्समेंट ज्या रेग्युलरली तुम्हाला पाहणं गरजेचं आहे याच्यासाठी. ठीक आहे, Dividend मिळतो की नाही किंवा कोणती कंपनी Dividend देते किंवा डिक्लेअर केला का नाही केला, तर तुम्ही कंटिन्युअसली समजा न्यूज बघत असेल स्टॉक मार्केट रिलेटेड. ठीक आहे, काही कंपन्यांचे जे अनाऊन्समेंट आहेत ते वेगवेगळ्या ॲपमध्ये किंवा तुम्हाला बघायला मिळतात, तर त्या जर तुम्ही सतत पाहत असेल तर तुमच्या लक्षात येईल की कोणत्या कंपनीने Dividend दिलेला आहे. कधी कधी आपल्याकडे त्या कंपनीचे शेअर्स असतात पण आपल्याला माहिती नसतं, पण ठीक आहे, जरी माहिती नसेल तरी Dividend हा आपोआप तुमच्या अकाउंटला जमा होतो. ठीक आहे, म्हणजे तुम्ही दुर्लक्ष केलं म्हणून तुमचं काही नुकसान होणार आहे अशातला भाग नाही आहे. पण काही लोकांचं असतं ना की मला Dividend मिळाला पाहिजे त्या कंपनीचा किंवा स्वतःहून ते शेअर्स बाय करायचे असतील तर मग Dividend मिळायच्या अगोदर केले तर काय नुकसान आहे, डिव्हिडंटही मिळून जाईल. ठीक आहे, त्यामुळे हे माहिती असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला बाय कधी करायचे असेल तर एक्स Dividend डेटच्या अगोदर शेअर्स काय करायचे आहे, बाय करायचे आहे. आता एक महत्त्वाचा पॉईंट की Dividend मिळणार आहे म्हणून नुकसानीतला शेअर घाईत घेऊ नका, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. Dividend कॅप्चर स्ट्रॅटेजी रिस्की असू शकते. आता ही Dividend कॅप्चर स्ट्रॅटेजी म्हणजे काय की बरेच जण काय करतात माहिती आहे का की Dividend मिळणार आहे, Dividend मिळतोय म्हणून घाईघाईमध्ये शेअर्स खरेदी करतात. ठीक आहे ना, की फक्त Dividend मिळतोय म्हणून, तर तेही रिस्की होऊ शकतं. कारण की जेव्हा Dividend मिळतो ना त्यावेळेला काय होतं की त्या रेकॉर्ड डेटच्या आसपास शेअरच्या प्राइजेस वाढलेल्या असतात आणि नंतर मग पुन्हा कमी होतात. म्हणजे असं होईलच असं नाही आहे, पण बऱ्याच वेळेला असं होऊ शकतं. आणि काही लोक असेही आहे की जे खूप बारकाईने लक्ष ठेवतात आणि कंपनीने Dividend डिक्लेअर केला की लगेच शेअर काय करतात ते बाय करतात आणि डिव्हिडंडच्या रेकॉर्ड डेट वगैरे झाल्या किंवा त्याच्या थोडंसं अगोदर सेल करून टाकतात. म्हणजे Dividend नाही मिळाला तरी चालेल, पण ते तेवढ्या वेळेमध्ये स्विंग ट्रेडिंग करतात.
असेही भरपूर लोक आहेत. पण त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित जमल्या पाहिजे, त्याचा व्यवस्थित तुम्हाला अभ्यास करता आला पाहिजे, तरच तुम्ही काय करू शकता, याचा फायदा घेऊ शकता. ठीक आहे, तर I hope हे सगळे पॉईंट्स तुम्हाला व्यवस्थित समजले असतील. आणि हा सगळा जो डेटा आहे हा फक्त मी तुम्हाला व्यवस्थित समजावं यासाठी घेतलेला आहे. मी इथे कुठलाही सल्ला तुम्हाला तुम्हाला देत नाही आहे की डिव्हिडंड पेईंग स्टॉकमध्ये इन्व्हेस्टच करा किंवा करूच नका, असं काही नाही. फक्त तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे आणि हे सगळं लर्निंग पर्पजसाठी आहे हे लक्षात असू द्या. ठीक आहे, तर I hope तुम्हाला सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. मी बाकीचे जे काही डिव्हिडंड रिलेटेड व्हिडिओज आहेत त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, ज्यांनी बघितले नसेल ते तुम्ही नक्की जाऊन चेक करा, तुम्हाला त्याच्यामध्ये व्यवस्थित डि माहिती मिळेल डिव्हिडंड संदर्भात. ठीक आहे, आणि तरीही काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे यापुढे जे येणारे नवीन नवीन व्हिडिओ असेल फायनान्स किंवा स्टॉक मार्केट रिलेटेड त्याचा अपडेट तुम्हाला येत राहील. चला मग धन्यवाद, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.